या.
हॅलो मित्रांनो, तर हे आहेत आमचे अण्णा आजोबा. तर हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आमच्या येथील एक अ, आजोबा आहेत, तर त्यांच्या मस्त मस्त अशा कॉमेडी आहे व्हिडिओज आहेत, ते आपण एकत्रित करून आज अ, त्याची अ, मजा घेणार आहोत. म्हणजे आपण तो व्हिडिओ फुल एन्जॉय करणार आहोत. तर चला आपण अ, त्या आजोबांचा व्हिडिओ पाहूया.
बोल जवान, काय काय बोल जवान, बोलली जवान, काय काय जवान, अरे काय काय बोलली बा बुड्ढो तू जवान हा हा तू जवान इथे आहे.
बघा तुम्ही, अ, जीवनामध्ये आपण असं पाहतो, काही यशस्वी लोकांची व्हिडिओ क्लिप्स पाहतो, बरोबर? म्हणजे जसं की ते अ, अत्यंत उत्तुंग शिखरावर झेपावलेले असतात आणि आपण त्यांचे त्यांच्याशी इन्स्पायर होतो, प्रेरणा आपल्याला होऊन जाते आणि आपण सुद्धा त्यांच्यासारखं वागण्याचा खूप प्रयत्न करतो. पण तुम्ही असं ऐकलं का की ज्याच्यामध्ये जी काही लोकं शिकलेले पण असतात, पण त्यांच्यामुळे अ, इतरांच्या जीवनामध्ये एक गोडवा असतो किंवा जी अ, आनंद निर्माण करण्याची एक ओढ निर्माण होते. खरोखर अशी माणसं धन्य आहेत. म्हणजे यशस्वी होणंसुद्धा खूप महत्त्वपूर्ण असतं, पण त्याच्याहीपेक्षा इत आपल्यामुळे इतरांच्या जीवनामध्ये गोडवा निर्माण होतं हे खूप महत्त्वाचं असतं. सगळ्या गोष्टी आपण म्हणजे कम्पेअर नाही करू शकत, पण अ, ज्या त्या गोष्टी जिथे तिथं आपण नक्कीच बरोबर आहे असं म्हणूया की खरोखरच अशाच एका आजोबाविषयी तुम्हाला मी व्हिडिओ क्लिप दाखवणार आहेत. म्हणजे काही जणांना ते वाटेल की हे काय आहे, पण हो की खरोखरच काही लोक आपल्या समाजामध्ये सुद्धा असे असतात की त्यांनासुद्धा माहीत नसेल की आपल्यामुळे खरोखर जे इतरांच्या जीवनामध्ये हास्य निर्माण होत असेल.
बोलवते.
तर मित्रांनो, हेच आमचे आहेत अण्णा आजोबा.
बघा ते बघा, हा कसं उडी मारतं, कसं काय करतं. तुम्ही पण उडी मारायची मग, तुम्ही पण उडी मारा. हा मग तसंच उडी मारा रात्रीचा, मग झालं.
आज सगळ्यांची सेल्फी घ्यायची सगळे.
हा
आद्या पाहिजे, आद्या रे, आद्या नाही.
मित्रांनो, कधी कंटाळा आलाच असेल तर आम्ही यांच्याकडेच नेहमी येत असतो.
उन्हें काय देखाव.
बरं नको तू देखो તમે देखो तो आतो होएगा तुम्हारा कल्याण होएगा कल्याण. अरे मळवळी कोणी आवे देखो नहीं विनय है तू देखे
मित्रांनो, इथे काही शब्द नॉनव्हेज असल्यामुळे आम्ही हा आवाज थोडासा म्यूट केला आहे.
हे काय बायको, बाईक तू देखील तर बाईक समजे काय तुझं काय तुझं काय आहे आधी आधी बस गावकर आधी एकच ये तिची
मित्रांनो, ही व्हिडिओ समजण्यास थोडीशी अवघड जाईल, कारण ते दुसऱ्या भाषेमध्ये बोलत आहेत.
चड्डी बेटी एवढी चड्डी काढ
मित्रांनो, ही भाषा थोडीशी हिंदी आणि गुजराती अशी मिक्सिंग आहे. हिंदी असल्यामुळे थोडीशी तुम्हाला नक्कीच समजेल.
चड्डी काढायशिवाय घ पडतो घ घ पडतो कोण घ आर पडतो घ पडतो देखून.
अरे हळू मित्रांनो, हे कधीही कोकणातून म्हणजे गावावरून आले समजा तर नक्कीच तरुण वर्गामध्ये आणि लहान मुलामध्ये खूप आनंद निर्माण होतो, कारण की या आजोबांना चिडवण्यासाठी मुले खूप उत्साहामध्ये येत असतात.
किती आहे?
मित्रांनो, काही मोठी माणसंसुद्धा यांना सांगत असतात की काय तुम्ही लहान मुलांसोबत खेळता तो, पण या आजोबांनासुद्धा माहीत असतं की खरोखर लहान मुलामध्ये हे खेळल्यामुळे म्हणजेच काही वेळ त्यांच्यासोबत स्पेंड केल्यामुळे किती आनंद होतो, जे मोठ्या माणसामध्ये सुद्धा म्हणजे त्यांच्या समजदारी असणाऱ्या गोष्टीमध्ये होत नाही, तितका आनंद यांच्यासोबत थोड्याशा गोडीमध्ये राहिल्यामुळे सुद्धा होत असतो. तर मित्रांनो, त्या आजोबांचं नाव आहे अण्णा.
ये येडा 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 जा सुये येडा सुये सुये येडा ये जा बाय बाय ये मान्य जा आपण जा सुये जरा तुझे पट पट जरा ये देखे काही
राडी दे. अरे अनुवाद.
मित्रांनो, अशा आजोबा जर प्रत्येक नातवाला म्हणजे प्रत्येक घराघरामध्ये जर आले असेल तर किती आनंद होईल हो, म्हणजेच नक्कीच होईल. कारण अशा आजोबा जर प्रत्येक मुलासोबत विशेष करून ना त्यांच्यासारख्या म्हणजे त्यांच्यासोबत असणाऱ्या नातवासोबत जर असे खेळ खेळत असेल तर कुणाला आनंद होणार नाही हो.
जवान आज मेले दिवस सकाळ जवान जवान धनवर जवान.
हिरो हाव येऊ आहे अरे हो हिरो हवा तकडे इज्जत सोडवली ते तुझं बड्डे आहे उद्या फोर आहे सगळ्या इज्जत सोडवली नाही करून ते नागो नाही करीत तर मला
मूड काय नाही मारो, मूड काय मूड काय नाही हवलं ना सकाळ अन्नबुडा पर एक फोटो काढू शकतो.
कोण पूर्ण इज्जत सगळं सोडीने नागो नाही करीत.
किंग ऑफ गोसावी गल्ली अन्नबुडा.
हा इथे पाहिजे इथे पाहिजे इथे पाहिजे जरा.
मित्रांनो, कधी कधी या आजोबांची चेष्टा मस्करी करत असताना सुद्धा अपमान होतो, इन्सल्ट होते, तरीसुद्धा या आजोबांना कधीच वाईट वाटले नाही, कारण त्यांचा स्वभाव हा नेहमी खेळकर आणि मुलामध्ये म्हणजे मिळून मिसळून वागण्याचा आहे, म्हणून ते नक्कीच सांभाळून घेत असतात.
आणि इज्जत एवढं कोण इज्जत
काय खरं नाही यार.
खाली इज्जत काढणार कोणी खाली इज्जत काढणार खाली इज्जत काढणार. अरे गप गप रे बकरे गप गप बकरी काम होती का नाही? काम बरं का काम
तर मित्रांनो, अशा आजोबांचं घर आपण पाहायला नक्की आवडेल. तर चलूया आपण अशा आजोबांच्या घरी. तर मित्रांनो, हे आहेत आजोबा आणि हे आहेत आजी. मित्रांनो, हे आहेत कमळी म्हणजेच कमळी आजी. तर सध्या आता चिकनचं काहीतरी कालवण करत आहेत.
काय
मित्रांनो, हे आजोबा स्वभावाने खूप विनोदी आहेत, पण आजी तितक्याच साधेसुद्धा आहेत.
आज काय कंचू सण
तर मित्रांनो, यांनासुद्धा आता गावी राहून खूप कंटाळा आला आहे, म्हणूनच ते आता आपल्या व्यवसायासाठी आता कोकणात नक्कीच जातील. मित्रांनो, यांची घरे एकदम साधी असली म्हणजे मातीची असली तरी यांची यांची मने खूपच भारी आहेत, म्हणजे दुसऱ्यांना आनंदित नेहमीच करणारी असतात.
अरे पेन कधी पकडलाच नाही.
तसं हलवायचं नाही, असं दाबायचं आणि चालू करायचं, दाबायचं आणि चालू, दाबायचं आणि चालू करायचं. जावा घरात जा,
पेन.
जावा घरात जा, झोप जा.
तर काही जणांना ही व्हिडिओ सादर झाल्याप्रमाणे नक्कीच आनंद होईल की असं मला वाटत नाही, पण बऱ्याच जणांना नक्कीच आनंद होईल मला असं वाटतं. आणि खरोखर या गोष्टीचा सुद्धा आनंद घे घेतलाच पाहिजे की तुम्ही तुमच्यासुद्धा जीवनामध्ये अशा कोणतरी कोणीतरी व्यक्ती असेलच आणि जर असेल तर आम्हाला नक्कीच मेसेज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ नक्कीच पाहत राहा.